हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे ना सुमितचा पेपर आहे आणि माझं मी रात्री ना खूप थंडी वाजायची, तर भांडे तसेच ठेवलेले होते, ते भांडे वगैरे घासले आणि कपडे पण मशीनला लावले पिळायला, हातानेच धुतले, पिळायला लावले मशीनला, आवाज येतच असेल मशीनचा. आणि कांद्याची भाजी करू राहिले, काल भाजीपाला आणलेला होता ना, तर हे बघा कांद्याची पात बनवू राहिले मी आज. तर मला काही विळीने कापता येत नाही कांद्याची पात, अशी कात्रीनंच कापते मग मी. हे बघा, आणि मस्त कवळी कवळी कांद्याची पात. मग म्हटलं चला सुमित हे तर गेलेले ड्युटीवर, सुमित आणि मी ते, मग म्हटलं कांद्याची पात. आणि सुमित म्हटलं बाजरीची भाकर कर, तर बाजरीची करेल नाही तर मग गव्हाची करेल. आणि देवपूजा वगैरे पण झालेली आहे. नेमकं नाही ना बल्ब खराब झाला, तो खूपच असा कमी प्रकाश पडत होता त्याचा, खराब झाला वाटतं तो. त्याला आता बरंच तीन चार वर्ष झाले आणून त्या मंदिरातल्या बल्बाला पण. मग काल हे आहे ना नवीन बल्ब घेऊन आले ना, तर तो बल्ब पण लावायचा आहे मंदिरामध्ये देवाऱ्यात. तर देवारा असा रिकामा करून ठेवलेला आहे मी, कारण की ती वेगळाच लाईट आणलेला आहे यांनी. मग आज चौरंगावर देव मांडले मी सगळे. म्हटलं दुपारी परत मग हे आले का ड्युटीवरून, हे म्हणे आपण मी ड्युटीवरून आलो का मग लावू म्हणे. तर परत देव काढायचे, त्यामुळं मग मी आज देवपूजा करताना काय केलं, देवाऱ्या पाटावर आहे ना, पाटावर नाही चौरंगावर देव मांडले होते. देवपूजा वगैरे पण झाली मस्त. सुमित अभ्यास करतोय वरती, त्याचा पेपर आहे दोन वाजता, तर तो म्हणे मी बारा साडेबाराला जाईल मग मी इथून जेवण वगैरे करू. मग म्हटलं तोपर्यंत आपण स्वयंपाक घ्यावा करून आता, आणि बाकीचं फरच्या वगैरे मग नंतर आवरत. आणि इथून मागं ना सात आठ दिवस व्हिडिओ येत नव्हते, कारण की ना सुमितला बड्डेच्या नंतर आहे ना माझी पण तब्येत बिघडली होती, मला बी बरं नव्हतं वाटत, त्यामुळं मग व्हिडिओ काही येत नव्हते. मी काही काही व्हिडिओ काढून ठेवलेले, म्हणजे शूट करून ठेवलेले, पण मग एडिट करायलाच वेळ नाही, म्हणून मग टाकत नव्हते. तर आता बरं वाटतंय, मग आता टाकत जाईल, छोटे छोटे का होईना पण मग टाकत जाईल दररोज. सुमित पण मला बोलत होता, सुमित म्हणे मम्मी तू व्हिडिओ का नाही टाकत आहे, पण मग मला बरंच नव्हतं वाटत, त्यामुळं मग मी टाकत नव्हते. तर आता जरा बरं वाटतंय, मग टाकत जाईल, छोटा का होईना पण मग टाकत जाईल दररोज. चला तर आता मी ना ही भाजी कापून घेते. हे ना कापून झालेली आहे. ही बघा कढईमध्येच आहे अशी थोडीशी भिजवून ठेवली होती दहा मिनटं, म्हणजे मग कसं त्याला माती वगैरे असली ना तर निघून जाईल. एक पाण्याने धुवून घेतली आणि मग भिजत ठेवलेली. तर गॅस पेटवलेला आहे.
गॅस पेटवलेला आहे आणि कढई ठेवलेली त्याच्यावर. तर माझ्या सासूबाई करताना तशा पद्धतीने मी कांद्याची भाजी करत राहिली. तर अशी कांद्याची भाजी आहे ना ही धुवून आणि चांगली पिळून घ्यायची आणि मग कढईत टाकायची. हे बघा अशी पूर्ण भाजी आहे ना ही अशी धुवून आणि कढईत टाकायची. आणि कोणी कोणी ना फोडणी देतं याला, तेल टाकून जिरे हिंग टाकून फोडणी देतं. तशी फोडणी नाही द्यायची ह्या भाजीला. म्हणजे मी नाही बनवलेली, मला येत, मी अशीच बनवायची तेल टाकून आणि त्याच्यात फोडणी द्यायची. पण एकदा आम्हाला माझं लग्न झाल्यानंतर आहे ना एकदा कांद्याची भाजी बनवायला लागले तर सासूबाई म्हणे अशी नाही बनवायची म्हणे कांद्याची भाजी, कढई तापवून घ्यायची आणि कढईमध्ये अशी भाजी टाकायची आणि हलवत राहायचे थोडीशी एक दोन वेळा. आणि याच्यातलं <coughs> याच्यातलं आहे ना सगळं पाणी आटून द्यायचं. आणि ते आहे ना कांद्याच्या भाजीचे असे देठ राहता ना ते पण घेता, त्यांनी गोड लागती भाजी पण मग छान लागती ती पण. आता ही विकत आपण घरची भाजी असली ना मग ते देठ असं खाली असं तो सफेद देठ राहतो ना तो पण घेता जरा. आता ही विकत आणलेली नाही आहे, पण त्या अशी शेतातली जर असली ना तर देठ पण घेता. आणि कालच आहे ना संकेतने पण कॉल केला होता ना, तर संकेत मला याची शेपूच्या भाजीची रेसिपी विचारत होता. त्यांनी शेपूची भाजी आणलेली होती तिकडं, निवडून कापून वगैरे ठेवलेली होती. तो म्हणे कशी बनवायची मम्मी सांग शेपूची भाजी. हे बघा असे ना आता याच्यात टाकले ना तर खाली थोडंसं पाणी आहे याच्यामध्ये आणि शिजू द्यायची, ही पूर्ण पाणी आटेपर्यंत आहे ना शिजू द्यायची भाजी. आणि मग नंतरून याच्यामध्ये तेल टाकायचं. आता ही आटली का मग पा पाणी आटलं का या भाजीतलं मग पुढची प्रोसेस सांगते मी तुम्हाला. तर संकेतनी कॉल केलेला, तर संकेत म्हणे मम्मी मला भाजी बनवायची शेपूची, आणि त्याला जॉबला पण जायचं होतं, तर शेपूची भाजी कशी बनवायची ते सांग. मग त्याला मी सांगितलं. तर कसं मुलांचे हालच होता, बाहेर गेलं ना म्हणजे मग जेवणा खावणाची वगैरे हालच होता. तर रात्रीच पोळ्या बनवून ठेवलेल्या होत्या त्यांनी. <clears throat> कसं सकाळी उशिरा उठलं जाते, <clears throat> थंडी तर कायमच राहते तिकडे, थंडीमुळे उशिरा उठलं जातं आणि सकाळी भाजी करत बसायची, पोळ्या बनवायच्या, मग खूप वेळ होतो.
तर तो म्हणे मम्मी मी रात्रीचे ना तीन पोळ्या बनवलेल्या आहे, अशा गोल नव्हत्या आलेल्या, पण मग आता काय करणार आहे, अशा त्रिकोणी आकार आहे ना तळ हातासारख्या छोट्या छोट्या तीन पोळ्या बनवलेल्या होत्या ते, आणि त्या घडी करून डब्यात ठेवलेल्या होत्या. मग म्हणे या रात्रीच्या तीन पोळ्या आहे मम्मी बनवलेल्या, मी आता फक्त भाजी बनवतोय. मग शेपूची भाजी बनवली, ती डब्याला नेली. तर इतकं कसं तरी वाटायचं ना बाबा पोरांचे जेवायचे हाल तिकडं असं. तर आपल्याला भाजी आपण इथं कसं जे लागलं ते करून देतो, ही भाजी नाही आवडली तर ती भाजी करून देतो, हे खाय ते खाय, पण तिथं काही ऑप्शन नाही. आणि असे आपल्याकडं कसे मेसचे डबे वगैरे भेटतात, काय वाटलं तर बाहेरून खाऊ घेऊन आणि खातो, तसं त्याचं नाही आहे तिथं. म्हणजे अशी भाजी पोळी तर नाही विकत भेटत म्हणा, पण मग जे बी भेटतं ना ते असं एवढं काही खास नाही राहत, क्वांटिटी कमी राहते एकदम, पैसे खूप रा द्यावा लागतात आणि क्वांटिटी कमी राहते त्याची. आणि भाजी पोळी तर नाहीच भेटत मग. आणि संकेतला कसं आहे, भात नाही आवडत जास्त, त्याला पोळी आवडते, भात नाही जास्त खात. तर हालच आहे जरा त्याचे, पण मग करतोय ॲडजस्ट त्याची तो. चला तर आता आहे ना मिरची वगैरे दळून घेतलेली, मिरची शेंगदाणे मी कांद्याच्या भाजीला आणि सुकीच बनवायची. कोणी कोणी पातळ पण बनवतं, पण मग मी सुकीच बनवते. पातळ बी बनवायची असली ना हीच प्रोसेस करायची. पहिले पाणी सगळं आटून द्यायचं भाजीमधलं, नंतरून थोडंसं तेल टाकायचं त्याच्यामध्ये. भाजी अशी एक साईडला करून घ्यायची कढईत, तेल टाकायचं, ते तेल टाकलं का लगेच त्याच्यात जिरे आणि हिंग टाकायचं आणि ते चांगलं परतवून घ्यायची भाजी मग. आणि मग नंतर वरतून मिरची वगैरे टाकायची, छान लागते ही भाजी. मी अशीच करते ह्या पद्धतीनं. चला तर आता मी ना थोडंसं पीठ भिजवून घेते, नाही तर मग सुमितला विचारून घेते पहिले, तुला बाजरीची भाकर खायची आहे का पोळी खायची म्हणून, आणि मग बोलते तुमच्याशी. हे बघा चौरंगावलेली सगळी, आणि तांब्यान ते पण इथलं घासायला घेऊन गेलेली मी आज. हे बघा असं बनवलेले, पूजा केली आज. आणि या निरंजनीला बघा किती छान फुलं आलेले आहे, असं मस्त फुलं आलेले दिसत आहे का नाही काय माहिती तुम्हाला जवळून, मस्त फूल पडलेले आहे या निरंजनीला. आणि देवाला असा रिकामा करून ठेवलेला आहे मी. इथला बल्ब आहे ना इथं लावायचं आहे.
सुमित, बाजरीची भाकर करू का पोळी करू? हां, कांद्याची भाजी केली. हे बघ, हे असं आहे ना, पूर्ण पाणी आटून द्यायचं भाजीमधलं. हे थोडं थोडं दिसतंय ना, हे पण सगळं आटून द्यायचं. हे थोडंसं राहिलं आहे आता. हे बघा, पाणी आटलेलं आहे सगळं आता भाजीतलं. आणि याच्यात मी आता तेल टाकते. अशी भाजी एक साईडला करून आणि याच्यात तेल टाकायचं आणि त्याच्यात मग जिरे टाकायचे आणि हिंग टाकायचं. आणि मग एकत्र करून घ्यायचं हे सगळं. आणि वरतून मग मीठ मिरची टाकायची. आपण शेंगदाणे आणि मिरची दळून घेतलेली ना, तर ती टाकायची वरतून अशी. पातळ बी करायची असली ना तर अशीच पातळ करायची, आणि सुकी पण करायची असली तरी अशीच करायची. डायरेक्ट तेलात नाही फोडणी द्यायची या भाजीला. आणि चवीपुरतं मीठ. आता काय सुमित आणि मीच आहे जेवण करायला, त्यामुळं मग आणि त्याला पण पेपरला जायचं आहे, म्हणून ती कांद्याची भाजी आणि पोळीच बनवणार आहे मी. तो बाजरीची भाकर नाही म्हटला, पोळीच कर म्हणे म्हणून. तर पीठ वगैरे पण भिजून ठेवलं आहे इकडं मी. आणि अशी ना पाच मिनिटं अशी होऊ द्यायची. आपली पाण्यामध्ये शिजलेलीच राहते भाजी, त्यामुळं मीठ मिरची शेंगदाणे टाकल्यानंतर आहे ना अशी पाच मिनिटं होऊन द्यायची आणि मग उतरवून घ्यायची. झाली भाजी तयार. आणि इथं ना पीठ भिजवून ठेवलेलं आहे, तर लगेच आता भाजी तिकडच्या गॅसवर ठेवते मी, कमी गॅसवर, आणि ह्या गॅसवर पोळ्या बनवून घेते.
इथे ठेवलेली आहे. इकडच्या गॅसवर कमी गॅसवर ठेवून देते आणि इथं पोळ्या बनवून घेते आपण. हे बघा, झाली आपली भाजी पण बनवून तयार. तर गॅस बंद करून टाकते आणि पोळ्या करून घेते आता. तर अशा पद्धतीने ना तुम्ही पण भाजी करून बघा कांद्याची, छान लागते खूप. चला आता मी ना पोळ्या बनवून घेते.
पोळ्या वगैरे पण झालेल्या होत्या बनवून आणि सुमितनी मी जेवण वगैरे केलं, भांडे वगैरे आवरले आणि दुपारी ना ही अडीचला ड्युटीवरून आले. त्याच्यानंतर मग आम्ही देव्हाऱ्यात बल्ब लावला होता, तर ते काही शूट नव्हतं केलं मी. हे बघा.
भरपूर प्रकाश पडतोय ना देवाऱ्यात या लाईटचा. हे बघा, हा लाईट बसवला देवाऱ्यात, चमकत असेल, छान वाटतंय. अजून घरातला लाईट लावेल नाही आहे, पण भरपूर प्रकाश पडतोय. हे करताय देवपूजा.